श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार 23 मे 2024. आज वैशाख पौर्णिमा आहे. आज बुद्ध पौर्णिमा आणि कूर्म जयंती आहे. चंद्राचं भ्रमण वृश्चिक राशीच्या विशाखा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज मतप्रदर्शन करत असताना सावध राहावं. तुमच्या हितशत्रूंच्या संख्येमध्ये आज वाढ होण्याची शक्यता आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य आणि व्यावसायिक स्थिरता देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यवसायामध्ये भांडवलाची गुंतवणूक करणं, नवीन मशिनरींची खरेदी करणं यासारख्या कामांसाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. नोकरदार, कारखानदार आणि भागीदारी व्यावसायिकांनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. आज तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये त्रास होण्याची शक्यता आहे. सहकाऱ्यांशी आणि वरिष्ठांशी आज मतभेद टाळावेत. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना आज विशेष काळजी घ्यावी. गुंतवणुकीसाठी आजचा दिवस प्रतिकूल आहे. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीनं आज तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. संततीशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. घरातील ज्येष्ठ मंडळींचे प्रश्न तुम्ही सोडवू शकाल. व्यवसायामध्ये देखील आज प्रगतिकारक ग्रहमानाचा तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. व्यवसाय नोकरीमध्ये आज स्पर्धा तीव्र होण्याची शक्यता आहे. हितशत्रूंच्या कारवायाही आज वाढतील. त्यामुळे आज प्रसंग परिस्थितीचं भान राखून निर्णय घ्यावेत. आजचा दिवस हा दक्षतापूर्वक व्यतीत करावा. आज तुम्ही भावनिक निर्णय घेतल्यास याचे दूरगामी तुम्हाला वाईट परिणाम भोगावे लागतील.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ देणार आहे. तुमच्या आर्थिक अडीअडचणी सोडवण्यासाठी आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. तुमच्या व्यवसाय कौशल्याचं सर्वांकडून कौतुक होईल. नवीन योजनांची आखणी आणि अंमलबजावणी करण्यासाठी आज ग्रहांची अनुकूलता प्राप्त झाली आहे. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ देणार आहे. भाग्य वृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या महत्वाकांक्षा, तुमच्या अपेक्षा, महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. धार्मिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणार आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष काळजी घ्यावी. कमोडिटी मार्केट शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी आज सावधपणे गुंतवणूक करावी. आर्थिक दृष्टीनं आजचं ग्रहमान प्रतिकूल आहे. नोकरीमध्ये आज तुम्हाला मोठ्या जबाबदाऱ्यांना सामोरं जावं लागेल. मानसिक ताणतणाव आज वाढण्याची शक्यता आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. व्यवसायामध्ये नवीन मशिनरींची खरेदी करणं, नवीन योजना राबवणं यासारख्या कामांसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला साथ देणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये निर्माण झालेला आर्थिक आणि मानसिक ताणतणाव आज कमी होईल. त्यामुळे आजचा दिवस तुमचा विशेष महत्त्वाचा जाणार आहे. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. ग्रहांची लाभलेली अनुकूलता तुमचा उत्साह वाढवणारी आहे. त्यामुळे तुमचे आर्थिक निर्णय योग्य ठरतील. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्य वृद्धी करणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेण्याकडे आज तुमचा कल राहील. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. गेल्या काही दिवसांपासून तुम्ही ज्या व्यावसायिक स्थिरतेसाठी प्रयत्न करत होतात, झटत होतात, त्या दृष्टीने आज तुम्हाला यश प्राप्त होण्याची शक्यता आहे. आज घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरू शकतील.